हर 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 हर.
हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. या आधीचा पार्ट वन तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल, नसेल बघितला तर नक्की बघा. खूप छान धमाल मस्ती केली आम्ही. आणि आता आम्ही चाललो आहे पुढे त्र्यंबकेश्वरला महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. तर पावसाचं वातावरण होतं बाहेर, पण जास्त काही पाऊस कुठे आम्हाला लागला नाही. पण रस्त्यामध्ये ना एका ठिकाणी खूप मोठं झाड पडलेलं होतं, त्यामुळे मग तिथे आम्हाला जवळपास पंधरा ते वीस मिनटं थांबावं लागलं, कारण जे सी बी आलेला होता आणि जे सी बीच्या साह्याने हे एवढं मोठं झाड आहे ना काढण्यात आलं. आता पावसाळा म्हटलं ना तर अशा घटना होणारच. रस्त्यावरून जाताना खूप जपून आणि काळजीपूर्वक प्रवास करायचा असतो. तर हे झाड मग थोड्या वेळाने ना त्यांनी बाजूला काढलं.
ट्रॅफिक जाम झाली आहे, रस्त्यात झाड पडलंय आणि आम्ही थांबलोय जरा वेळ. जे सी बी आलेला आहे झाड काढण्यासाठी. अचानक पावसाने पडलंय वाटतं.
रस्ता आहे ना हायवेचा नव्हता, थोडासा गावाकडचा होता, कच्चा रस्ता होता, त्यावरतीच ते झाड पडलेलं होतं. जे सी बीच्या साहाय्याने मग झाड बाजूला करण्यात आलं आणि त्यानंतर मग आम्ही पुढे पुढच्या प्रवासासाठी निघालो. या आधीचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना फार आवडला, भरभरून कमेंट आलेले आहे की तुम्हाला ड्रेस खूप छान दिसतो. आम्हाला सर्वांना ड्रेस मस्त दिसत होते आणि भारी वाटतं कधीतरी असं ड्रेस घालायला, एन्जॉय करायला. आणि एका ताईंची कमेंट होती की तुम्ही नेहमी भावाच्याच गाडीमध्ये जातात फिरायला, तर आता आमच्याकडे कोणाकडे फोर व्हीलर नाही आहे, फक्त माझ्या भावाकडे आहे आणि ती पण माझ्या वडिलांच्या रिटायरमेंटनंतर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पैशातून घेतलेली आहे आणि आमच्यासाठीच घेतली, जेणेकरून आम्ही सर्व बहीण भाऊ एकत्र कुठेही फिरायला जाऊ शकू. आणि आमच्या भावाला ना आमच्यासोबत जास्त फिरायला आवडतं, म्हणजे त्याला मित्रांसोबत किंवा मग स्वतः एकटा कुठे जायला आवडत नाही, त्याला बहिणींसोबतच आवडतं. पहिल्यापासून तो आई, बहिणी, मावशी सर्वांना धरतो. असा भाऊ मिळायलाही भाग्य लागतं आणि आमच्या नशिबी ते भाग्य आहे की आमचा भाऊ आम्हाला सोडून कधीच कुठे जात नाही, त्याला नेहमी आमच्यासोबतच आवडतं. आणि ज्या ताईंनी कमेंट केली ना, मला त्यांचा राग काही आला नाही, पण त्यांच्या कमेंटला मला रिप्लाय द्यायचा होता म्हणून म्हटलं चला व्हिडिओमधूनच देऊ. आता आम्ही पोहोचलोय त्र्यंबकेश्वरी. तर बाहेरचा परिसर खरंच खूप भारी होता आणि इथे पार्किंगला आम्हाला गाडी लावायची होती, तिथे आम्ही गाडी लावली आणि आता पुढे चाललोय. मंदिराच्या मेन गेटवरून आता एंट्री नाही आहे, मागच्या साईडने.
पोहोचलो आम्ही त्र्यंबकेश्वरी आणि चाललोय आता मध्ये आतमध्ये दर्शनाला. खूप दिवसांनी आले मी महादेवांच्या दर्शनाला त्र्यंबकेश्वरी. हा ना, मोगऱ्याची फुलं आहे, त्याला कळ्या आहे बारीक बारीक.
कोणत्याही देवस्थानाच्या बाहेर आहे ना भरपूर फुल विक्रेते बसलेले असतात, ज्यांच्याकडे नारळ, प्रसाद, वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात, पण आतमध्ये देवांपर्यंत ती फुलं पानं काही जात नाही.
चला, नवीनच बांधकाम झालेलं आहे वाटतं, आत्ताच बघते मी. भारी भारी मध्ये.
एक दोन वर्ष झाले असेल मी त्र्यंबकेश्वरी आली नाही दर्शनाला. आता आल्यानंतर बघितलं तर इथे ना हे हॉल बांधलेलं आहे, नवीनच बांधकाम झालेलं आहे वाटतं आणि बारी लागलेली होती. तर आता कसं आहे, कुठेही गेल्यानंतर आहे ना आता मंदिरांमध्ये बारीला उभं राहावंच लागतं. कोणत्याही मंदिरामध्ये असं मोकळं वातावरण नसतं, गर्दी असते, भाविक येत असतात दर्शनासाठी. आणि इथून हॉलमधूनच टी व्हीमध्ये ना महादेवांचं लिंग दिसतंय, तर इथून दर्शन घ्या.
हर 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 हर, मोठा आवाज काढा. हर हर. ओ बापो, कान दुखायला लागलाय, खूप जोरात आवाज आहे.
आज तर गुरुवार होता त्यामुळे एवढी फारशी गर्दी नव्हती, तरी पण आम्हाला एक ते दीड तास या हॉलमध्ये थांबावं लागलं. असे ना तीन मोठे मोठे हॉल होते, तिन्ही हॉल आम्ही पार केले. त्यानंतर मंदिरामध्ये गेलो गाभाऱ्यात. आणि एकादशीला सोमवारच्या दिवशी खूपच जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते आणि बारीला पण बराच वेळ उभं राहावं लागतं. एकादशीला पण फार गर्दी असते, कारण इथे ना संत निवृत्तीनाथ महाराजांची ना समाधी पण आहे त्र्यंबकेश्वरी, त्यामुळे बरेच भाविक येत असतात दर्शनासाठी. आईने फुलं घेतली होती परडीमध्ये, भोकऱ्याचं फळ पण होतं त्यामध्ये. आणि इथे ना पाण्याची पण सोय होती, थंडगार असं पाणी होतं. आम्हाला सर्वांना पाणी प्यायचं होतं, मग आम्ही इथे जरा वेळ थांबलो, सर्वांनी थोडं थोडं पाणी पिलं. त्यानंतर पुन्हा आम्ही मग बारीमध्ये जाऊन उभं राहिलो. अंशू सर्वांना हाय करते, तिला तर फार मजा वाटत होती, तिने इथून तिथून मला काही सोडलंच नाही. आता आम्ही ना मंदिराच्या गाभाऱ्याजवळ आलोय आणि इथे ना व्हिडिओ काढण्यास मनाई होती, त्यामुळे मी काही तुम्हाला आतमध्ये महादेवांचं दर्शन दाखवू शकणार नाही. पण इथे बाहेर व्हाईट रंगाचे हे नंदी महाराज आहे, तर आम्ही सर्वजण आता इथे दर्शन घेतोय. आई पण नंदी महाराजांच्या कानामध्ये काहीतरी बोलते, आपली जर एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटतं ना, तर त्यावेळेस आपण नंदी महाराजांच्या कानामध्ये ती बोलायची, म्हणजे ते ना महादेवांपर्यंत आपला संदेश पोहोचवतात असं म्हणतात. म्हणून मग आम्ही सर्वजण आहे ना त्यांच्या कानात आमच्या इच्छा सांगत होतो. आणि बाहेरचं परिसर वातावरण खरंच खूप फ्रेश होतं, भारी वाटत होतं. बरेच भाविक दर्शनासाठी आलेले होते आणि आम्ही पण आता आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत दर्शनासाठी. तर अंशुला बघा सागर भाऊने ना उचलून घेतलं, तिला आहे ना वरती गणपती बाप्पांना हात लावायचा होता, त्यामुळे मग तिला वरती केलं आणि दर्शन घेतलं तिने. हे मंदिर हेमाडपंथी बांधकामामध्ये बांधण्यात आलेलं आहे आणि खूप पुरातन काळापासून इथेच आहे. दगडी कोरीव काम केलेलं आहे त्यावरती. त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक देवस्थान आहे. चार धामच्या यात्रा केल्यानंतर इथे येऊन दर्शन घ्यावं लागतं, तरच आपल्याला त्या यात्रा केल्याचं पुण्य मिळतं. त्र्यंबकेश्वरी त्रिदेवांचा वास आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देव इथे एकत्र प्रकट झालेले स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे हे. त्यामुळे इथे ना खूप जास्त महत्त्व आहे. नक्की या ठिकाणी येऊन एकदा तरी दर्शन घ्या. इथे ठिकठिकाणी दानपेटी ठेवलेलं आहे, तर मी पण इथे दानपेटीमध्ये पैसेच टाकले, कारण फळं फुलं हे काही महादेवांपर्यंत पोहोचत नाही, पण आपण दान केलेले पैसे कुठेतरी ते व्यवस्थित कामी येतात, उपयोगी पडतात. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. तुम्हाला काही मी ते दाखवलं नाही महादेवांचं लिंग, कारण तिथे व्हिडिओ काढण्यास मनाई होती. पण बाहेरून कळसाचं नक्की दर्शन घ्या. कळसाचं दर्शन घेतलं तरी आपल्याला पुण्य मिळतं, दर्शन होतं आपलं. आता आम्ही इथे पण पाणी पिलं थोडंसं आणि इथे बोर्डवरती ना खूप काही लिहिलेलं आहे, तर तुम्ही नक्की वाचा, तुम्हाला इथून सर्व काही माहिती मिळेल.
आमचं सर्वांचं दर्शन झालेलं आहे,
एकदम मस्त दर्शन झालेलं आहे.
खूप छान वाटलं ना.
फक्त जर आज पावसाची अपेक्षा होती, पण आज गरम
पाऊस नाहीये पण गरम फार होत आहे. पाणी पिलं का? लय थंड पाणी, पाणी खूप थंड आहे.
आम्ही घेतलं.
घेतलं का? माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल, खूप जुन्या पुरातन काळापासून हे मंदिर आहे, त्र्यंबकेश्वर.
शंभर टाकले, तीनशे शंभर टाकले, तीनशे पाचशेच होते. फोन पेला आहे, कॅश नाही म्हणून असं.
थोडं असं धर ना.
काय ग तुझं काय? हर हर महादेव म्हणून म्हणून आम्ही थकलो. अंशूचा आवाज किती मोठा होता का ग अंशू?
माझ्या अंशूचा एकच नंबर आवाज होता.
हर हर महादेव म्हणून म्हणून किती मस्त आपण गर्जना केली. बाहेर हा जाऊ जाऊ जाऊ.
खूप छान दर्शन झालं आमचं. बाहेर आल्यानंतर मग सर्वच जण फोटो काढत होते. अंशुलाही फोटो काढायचे होते, वेगवेगळी मस्त ती पोज देत होती, म्हणून मग मी सर्वांचे फोटो काढले.
खूप छान मस्त हवा सुटली आहे, वातावरण पण एकदम भारी झालेलं आहे. आणि हे बघा फोटोशूट चालू आहे सर्वांचं. गरम नाही होत आता, थंड हवा सुटली आहे.
माझ्या डोक्याची टिकली पडून गेली. आम्ही ना फोटो काढले. त्यानंतर मग आता बाहेर आलोय. मंदिराचा हा मेन गेट आहे, तिथूनच बाहेर आलो. आणि आजूबाजूला बरीच दुकानं आहे जिथे प्रसाद मिळतो. खूप छान छान सर्व काही वस्तू मिळतात. आणि इथे शिवला आहे ना टिळा लावायचा होता, तर मग मी त्या दादांना बोलली की याला आहे ना मस्त टिळा लावून द्या, तर त्यांनी टिळा लावला. आपल्या शिवचं नाव पण शिवच आहे ना, शिव पण महादेवांच्या कृपेनेच झालेला आहे. तर शिव खूप भोळा आहे खरंच. अंशू तशी ना छत्री पण आहे आणि थोडीशी भामटी पण आहे.
कोणती रिंग? ती वरची रिंग द्या हो दादा, ती रिंग दाखवा. ही रिंग का अंशू? घे रे शिव.
ही रिंग का छोटी नाही का त्याच्यात? तुला येईल का त्यांनी? हा हा अरे बाबू, म्हणजे हे काय नेमकं बबल निघतंय असं. हे घ्यायचं का आरुष तुला? आणि तुला तुला वेगळं घे ना शिव, तोच बॉल घे ना. हा तुला गाडी कशाला, हा बॉल घे ना. हा हे घेतो घे. थांब ग, रस्त्यावर जाऊ नको, इकडे ये. चाल ना. हे पोरं पाय ना काय घेताय. अंशू कशी चालली रिंग घेऊन? मुलांना खेळणी घेऊन दिली आरुषने आणि शिवने ना बॉल घेतले.
आता आम्ही पुढे चाललोय श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला, कारण त्र्यंबकेश्वरीचं महाराजांचं खूप भव्य असं मोठं मंदिर आहे आणि आजूबाजूला आहे ना खूप भारी झाडी लावलेली आहे. खूप मस्त वाटत होतं इथं आल्यानंतर. डोंगराळ भाग दिसतोय जिकडे तिकडे, वातावरण खरंच खूप भारी होतं.
तिला दम लागला ना.
हळूहळू ये, आईला दम लागलाय. आम्ही आता चाललोय वरती. इथे ना पायऱ्या आहे दगडी. अंशू किती पळाली बघा, मस्त पळत पळत गेली, तुरु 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 पोचली.
प्रत्येक ठिकाणी आपण दर्शनाला जाण्याच्या आधी बाहेर पाणी असतं, पाय धुण्याची सोय असते. महाराजांच्या मंदिराच्या बाहेर कुठेतरी नळ वगैरे असतात, तर इथे पण पाणी सोडलेलं होतं. आणि हे बघा खूप मस्त अशी महाराजांची इथे ना बोर्डवरती मूर्ती आहे. आतमध्ये पण भव्य असं मंदिर आहे.
हत्तीवर आपण नंतर बसू ना. जे जे बाप्पा कर.
आतमध्ये पण शांतता होती, एक पॉझिटिव्हिटी वाटत होती. महाराजांची मूर्ती इथे ठेवलेली आहे. आम्ही दर्शन घेतलं. आजूबाजूला पण खूप छोटी छोटी मस्त देवस्थानं होती, देवीची मूर्ती होती, प्रतिमा होती आणि इथे श्रीयंत्र, महामृत्युंजय यंत्र मोठे मोठे होते, ते ठेवलेले होते आणि महाराजांची प्रतिमा फोटो असतो ना मन केंद्रामध्ये तसं. आणि आम्ही इथे दर्शन घेतलं. त्यानंतर आजूबाजूला पण तुम्हाला दाखवते. ही बोर्डवरती ना अशी मस्त चित्र रेखाटलेली होती, काढलेली होती, तर खूप भारी दिसत होती ना ती. तर म्हटलं चला तुम्हाला पण थोडंफार दाखवू. इथे पण व्हिडिओ काढण्यास मनाई होती, पण मी घेतलं थोडंफार. म्हटलं चला खूप छान छान इथे चित्र रेखाटलेली महाराजांची, तर ते तुम्हाला दाखवू.
आम्ही जरा वेळ आतमध्ये बसलो, त्यानंतर आता बाहेर आलोय. निघायच्या आधी सर्वांना पाणी प्यायचं होतं, तर पाण्याचा जार आम्ही सोबतच आणलेला होता. आणि या ठिकाणी ना देऊळ बंद मूव्हीची शूटिंग झालेली आहे, तर हा परिसर तुम्हाला दाखवते. संध्याकाळचं वातावरण खूप भारी वाटतं ना. आणि आता इथे समोर ना तुम्हाला महादेवांची मूर्ती पण दाखवते, थोडंसं झूम करून दाखवते तुम्हाला, घराच्या वरती दिसते बघा. तिथून मग आम्ही पुढे नाशिकला निघालो. अर्चनाला शालीमारला काही शॉपिंग करायची होती ना, त्यामुळे मग गाडी पार्किंगला लावली आणि सर्वजण आता चालले शॉपिंगला.
सर्वजण चालले, शालीमारला आलोय आम्ही खरेदीला, शॉपिंगला. मी काही नाही जाते कारण मला काही घ्यायचं नाहीये. अर्चनाला जायचंय, अंशुला आणि मुलांना कपडे बघायचे.
मुलांसोबत आई आणि मी आम्ही दोघीच होतो, बाकीचे सर्व गेले होते शालीमारमध्ये शॉपिंगला. मुलांना आईस्क्रीम घेतलं मी, अंशुला ना कुरकुरे खायचे होते, पण तिथे काही कुठे कुरकुरे नव्हते.
अरे वा, अंशुला आईस कोणताही घे घे. आणि एक आजीला, या आजीला आजीला दे. चांगला आहे, चांगला आहे, घे.
तुझा ड्रेस छान आहे.
हा,
तू साडी नको घालत जाऊ.
मी साडी नको घालू,
ड्रेस छान आहे, ड्रेसच घाल.
ड्रेस छान आहे, ड्रेसच घाल असं अंशू म्हणते.
कुठं बी चाललं ना ड्रेसच घालायचा. हा
बघा बघा, अंशू पण आज मला बोलली, चार वेळेस बोलली मला, तुझा ड्रेस खूप छान आहे आतू, तुझा ड्रेस खूप छान आहे आतू. अगं पूजा दीदीचा घातलाय मी तो, हे बघ पूजा दीदीचा आहे,
पण भारी आहे.
भारी आहे ना.
हा
सर्वांना बोला आईस्क्रीम खायला या तुम्ही पण.
सर्वे खाल्लया.
कसं आहे खाय ना, सांग ना.
आम्ही चाललो फिरायला.
हं
आता साडी घ्यायला चाललो होतो, पण मम्मी म्हणली आता साडी घेऊ.
हं हं
आम्ही फिरायला चाललो होतो.
मम्मी तुला कपडे घ्यायला गेले ना?
हा साडी पण भारी भारी आहे, पण त्याच्यामधून हवा निघते.
हं, आईस्क्रीम कसं आहे सांग ना. खाय ना, खाय ना, भारी आहे ना. हवा निघती आईस्क्रीम मधून हवा. या खाऊन कसं आहे रे पोरांनो? हा मग खा.
त्याच्यातून वाफ निघते आईस्क्रीमच्या.
अर्चना, सागर, बहिणी सर्वजण आले. त्यानंतर मग आम्ही आता पुढे निघालोय. घरी जायचं होतं सिन्नरला, त्यांची शॉपिंग झालेली होती, पण आम्हाला जेवायचं पण होतं. तर सिन्नरला आम्ही संस्कृती हॉटेलला आलो. इथलं जेवण तर तुम्हाला माहितीच आहे, मी बराच वेळेस सांगितलेलं आहे, छान असतं. आणि अंशूने इथे हात धुतले, आम्ही सर्वांनी हात धुतले. हॉटेलमध्ये गर्दी तर फार होती, वेटिंगला होतो आम्ही इथे पण. तर इथे मग टेबल खाली झाल्यानंतर सर्वजण बसले, ऑर्डर दिलेली होती आम्ही सर्वांनी. आणि हे बघा रात्रीचे ना दहा वाजले होते, तर मग आम्हाला आहे ना थंडी पण वाजली होती थोडीशी, तर सर्वांसाठी ना मंचुरियन सूप घेतलं. हे सूप आहे ना आईने याआधी पण पिलेलं होतं, तिला फार आवडलं होतं, त्यामुळे तिने पुन्हा सर्वांसाठी मागवलं. आणि खरंच खूप टेस्टी होतं सूप, मला पण आवडलं. म्हटलं पुढच्या वेळेस आली ना पहिले सूपच ऑर्डर करेल.
तर खूप भारी होतं, मस्त थंडीच्या वातावरणामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये असं गरमागरम सूप प्यायला खूप भारी वाटतं. आणि या सूपमध्ये ना शेव पण टाकायला दिली होती त्यांनी. शेव कसली होती ती काही माहीत नाही, पण खूप भारी वाटत होतं शेव टाकून सूप खायला. तर हे बघा, अशा प्रकारे आम्ही ती शेव ना टाकली सूपमध्ये आणि खाल्लं. दिवसभर सर्वजण प्रवासाने थकलेले दमलेले होते. घरी जाऊन स्वयंपाक करण्याची कोणाचीच इच्छा नव्हती, त्यामुळे मग आम्ही सर्वांनी हॉटेलमध्ये जेवायचं ठरवलं. सकाळचा साधना मिसळचा सर्व खर्च सागर भाऊने केला होता. मग आम्ही त्याला बोललो की आता तू खर्च करू नको, तरी पण तो आम्हाला पैसे देऊ देत नव्हता, पण आम्ही त्याचं काही ऐकलं नाही. अरुण अक्काने, मी, संध्याने आम्ही तिघींनी मिळून हॉटेलचं बिल भरलं. घरी जाताना वडिलांसाठी, राहुल आणि राहुलच्या पप्पांसाठी पार्सल पण नेलं. अंशुला आहे ना हॉटेलमध्ये डाळ खिचडी खूप आवडते, त्यामुळे मग तिने तीच खाल्ली. आमचं सर्वांचं मस्त जेवण झालं. नंतर मग सागर भाऊने संध्याला लोणारवाडीला सोडलं. आता तो गेलाय तिला सोडायला. तो आल्यानंतर मग आम्ही सर्वजण आता घरी निघू. रात्रीचे अकरा सव्वा अकरा वाजले असेल घरी पोहोचायला. चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.